नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना बेसनची एकदम कुरकुरीत अशी पोळी तयार करून दाखवणार आहे. यालाच बेसनचे धिरडेही म्हणतात. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 कप बेसन घेतले आहे आणि बेसनची पोळी कुरकुरीत होण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी म्हणजेच मोठे 2 चमचे रवा घेतला आहे. आता आपण याचे बॅटर तयार करून घेऊया. इथे मी काचेचा बाउल घेतला आहे, त्यामध्ये हे बेसनचे पीठ घालून घेऊया. पीठ स्वच्छ चाळून घेतले आहे आणि हा रवाही घालून घेऊया. हे छान मिक्स करून घेऊया. हे बेसनचे धिरडे खूप कुरकुरीत होते आणि एकदम खमंग लागते. तुम्ही हे नाश्त्यासाठीही बनवू शकता. आता आपण यामध्ये काही मसाले पावडर घालून घेऊया. एक छोटा चमचा हळदी पावडर घालून घेऊया. एक छोटा चमचा धनेपूड, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा अख्खे जिरे घेतले आहेत, एक छोटा चमचा अख्खा ओवा घेतला आहे. हे सर्व जिन्नस एकदा मिक्स करून घेऊया. इथे आपले सर्व जिन्नस छान मिक्स झाले आहेत. आता आपल्याला यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि ओवा याचे ओबडधोबड मी वाटण तयार करून घेतले आहे, ते घालून घेऊया. याने या पोळीला छान चव येईल. आणि चवीपुरते मीठ. आणखीन एकदा हे मिश्रण छान मिक्स करून घेऊया. जिरे आणि ओवा वाटून घेतला आहे, त्यामुळे त्याचा सुगंध खूप छान सुटला आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून याचे छान सैलसर असे बॅटर बनवून घेऊया आपण. एकदम पाणी घालायचे नाही, नाहीतर याचे गुठळे तयार होतात. इथे मी बेसनचे धिरड्यासाठीचे बॅटर तयार करत आहे. तोपर्यंत तुम्ही चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. हे पहा, इथे आपले बॅटर तयार आहे.
इतपत मी सैल ठेवले आहे. आता आपण हे 10 ते 15 मिनिटं बाजूला ठेवून घेऊया, म्हणजे यामध्ये आपण जो रवा वापरला आहे ना तो रवा छान फुलेल. 10 ते 15 मिनिटं झालेले आहे आणि आपले बॅटर ही छान सेट झाले आहे. पहा मस्त रवा फुलला आहे. आता आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुमच्या घरी जर लहान मुले असतील आणि ते कुठल्या पालेभाज्या खात नसतील तर त्या कट करून यामध्ये घालू शकता. त्यांना अजिबात कळणार नाही की यामध्ये भाजीचा वापर केला आहे आणि अगदी आवडीने खातील. हे पहा मस्त. आता हे बाजूला ठेवून घेऊया आणि आपण पोळे बनवायला घेऊया. पोळे बनवण्यासाठी इथे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतला आहे आणि पॅन छान गरम झाला आहे. इथे तुमच्याकडे सपाट असा असतो ना नॉनस्टिकचा पॅन, तोही घेऊ शकता. माझ्याकडे हा असा खोलगट पॅन आहे. चला बघू आपण यामध्ये पोळे तयार होतात का ते. आता तेल घालून घेऊया. जरा जास्तच तेल पहिल्यांदा घालून घेते. पूर्ण पॅनला तेल असे पसरवून घ्यायचं आहे. इथे आपले बॅटर ही तयार आहे. एकदा छान मिक्स करून घेऊया. तुमचे जर बॅटर दाटसर झाले थोडे पाणी घालून ते सैलसर करून घेऊ शकता. आता आपण हे बॅटर यामध्ये घालून घेऊया आणि हे असे पसरवून घेऊया. हे पहा मस्त जाळी ही पडली आहे. लगेचच पलटी मारायची नाही, वरील बाजू आहे ना ते सुकवून घेऊया थोडी. गॅस मिडियम ठेवायचा आहे. आता कडेने थोडे तेल घालून घेऊया. तेलाचे प्रमाण जरा जास्त घ्यायचं आहे, म्हणजे आपला पोळा आहे ना एकदम कुरकुरीत होईल. वरून ही तेल घालून घेऊया आणि 1 मिनिट हे खालच्या साईडने छान शेकून घेऊया. हे पहा 1 मिनिट झालेले आहेत आणि साईडनी कढाई अशा वरती आले आहेत. आता आपण पलटी मारून घेऊया. लगेचच निघतो. आता खालच्याही साईडने थोडे तेल लावून घेऊया आपण असे आणि हा पोळा खालच्याही साईडने एकदम खरपूस असा भाजून घेऊया. आता 1 मिनिट झालेले आहे. आता आपण पलटी मारून घेऊया. पहा मस्त. हे पहा एकदम कुरकुरीत असा आपला बेसनचा पोळा बनवून तयार आहे. अजिबात सैल पडला नाही. आता मी काढून घेते.
अशा प्रकारे सर्व पोळे मी तयार करून घेते. तुम्हाला जर माझी धिरडे बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.